नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाला आता आपल्या खिशात प्रशांतने जी चिठ्ठी ठेवलेली असते ती रायाने बघितलेली असते. तेव्हा लगेच राया आता दीपिकाला आणि डंकीला म्हणू लागतो, भावांनो यात त्या प्रशांतने ही चिठ्ठी ठेवली म्हटले नंतर यातच मिस फायरला वाचवण्याचा काहीतरी मार्ग असेल. आता राया पटकन ती चिठ्ठी बघतो तर त्यात सगळं काही इंग्लिशमध्येच लिहिलेलं असतं. तेव्हा दीपिकाला म्हणू लागतो, रायभाऊ यात तर सगळं इंग्लिश आहे, आता काय करायचं आहे? त्याच वेळेस राय म्हणू लागतो, आपण सिस्टरला विचारूया, चला पटकन. तेवढ्यात आता सिस्टर इकडे मंजिरीची तपासणी करण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेस राय ती चिठ्ठी त्यांना दाखवतो आणि म्हणू लागतो, सिस्टर बघा की पटकन यात काय लिहिलंय बरं सांगा बघू. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, रायभाऊ अरे यात एक रक्ताची टेस्ट आहे, तिचं नाव आहे, अजून काय हवंय तुला? आणि कोणी दिली ही रक्ताची टेस्ट तुला सांगितली? अरे बहुधा ही नॉर्मली टेस्ट आमच्याकडे करत नाही आहे, कशासाठी आणलाय तू हा कागद? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बा डॉक्टर, तो कोणी दिला, कशासाठी आणला हे मला काय बी नंतर सांगेन मी तुम्हाला, मी आत्ता काहीच सांगू शकत नाही, पण प्लीज तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना हा कागद दाखवा आणि ही टेस्ट आहे ना मिस फायरची करून टाका तुम्ही, यात काहीतरी नक्की सापडेल आता. तेव्हा नर्स म्हणू लागतात, ठीक आहे रायाभाऊ, तू म्हणतोय तसंच करते, मी डॉक्टरांना दाखवते, पण नॉर्मली आमच्याकडे ही टेस्ट नाही करत. तेव्हा राया म्हणू लागतो, प्लीज माझं ऐका आणि ही टेस्ट करा. आता सिस्टर तो कागद घेऊन डॉक्टरांकडे जातात. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता नानाजीजी घाईघाईतच आता मंजिरीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला निघालेले असतात. आता त्या दोघांनी ठरवलेलं असतं की मंजिरीला आता बरं वाटत नाही आहे ना, त्यामुळे इथनं आपण हलवायचं आणि मुंबईला हॉस्पिटलला घेऊन जायचं, कितीही पैसे लागले तरी आपण या पैशांची जुळवाजुळव करू असं ठरवूनच आता नानाजीजी निघालेले असतात. त्याच वेळेस समोरनं शशिकला येते. आता शशिकलाच्या हातात एक बॅग असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, थांबा जाऊ बाई, अहो एवढी कसली घाई आहे, हे पण घेऊन जा. आता लगेच शशिकला आपल्या हातातली बॅग त्यांना दाखवते. त्यांना मात्र समजत नाही शशिकलाला काय म्हणायचे. त्याच वेळेस शशिकला आता समोरच खुर्ची असते, त्या खुर्चीवरती ती बॅग ठेवते आणि बॅग उघडते. आता नानाजीजीला तर धक्काच बसतो, कारण त्या बॅगमध्ये खूप सारे पैसे असतात, जवळजवळ बॅग भरूनच पैसे असतात, खूपच पैशांचे बंडल असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्हाला हवेत ना, मग तुम्ही हे घेऊन जाऊ शकतात. आता जीजी नाना इथे शशिकलाकडे बघू लागतात. तर इकडे राया आता मिस फायरला म्हणत असतो, मिस फायर आता तुला बरं होण्याचा मार्ग मिळाला आहे बरं का, आता तू लवकरात लवकर बरी होणार, आता मी तुला असल्या अवस्थेत नाही बघू शकत मिस फायर, आणि बरं झालं प्रशांत भावा, thank you असे राया आता मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस डॉक्टर येतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डॉक्टर पटकन दिशी रक्त घ्या आणि ती टेस्ट करा ना, म्हणजे लवकरात लवकर उपाय करता येईल. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो तेच चालू आहे आमचं, हे काय आम्ही टेस्ट करतोय. त्याच वेळेस आता लगेच मामांचा रायाला फोन येतो. तेव्हा राया आता फोनवरती बोलत असतो आणि मामांना सांगू लागतो, मामा आता मिस फायर बरी होणार, आपल्याला तिच्यावरती उपचार करता येणार, आपल्याला लवकरात लवकर मार्ग मिळेल आता आणि ती लगेच घरी जाईल. तेवढ्यात आता फोन बंद होताच राया आता डॉक्टरांना विचारू लागतो, डॉक्टर झालं का, घेतलं रक्त, आता कधी रिपोर्ट मिळतील? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो रायाभाऊ, आपण अर्जन्सीमध्ये रिपोर्ट मागूया, पण रायाभाऊ कुठल्या डॉक्टरांनी तुला ही टेस्ट करायला सांगितली? अरे सहजासहजी ही टेस्ट कोणीच करत नाही आणि यात काही मिळणारसुद्धा नाही, मला तर असंच वाटते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, कोणी दिली, काय दिली, कशासाठी दिली हे महत्त्वाचं नाही आहे डॉक्टर, पण मिस फायर बरी होणं महत्त्वाची की नाही? नक्की यात काहीतरी सापडेल मला माहिती, तुम्ही प्लीज एवढी टेस्ट करा आणि लवकरात लवकर रिपोर्ट मागून घेऊ. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, हो राया भाऊ, काळजी करू नको. त्याच वेळेस इकडे आता नाना म्हणू लागतात, अगं शशिकला, एवढे सगळे पैसे कशासाठी? तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो कालपासनं तुमचं मी बोलणं ऐकते, तुम्हाला मंजिरीला मुंबईला हॉस्पिटलला घेऊन जायचे ना, तिला इकडे बरं वाटत नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही पैशाची जुळवाजुळव करताय असं मी ऐकलं आहे तुमचं बोलणं. अहो मग इतरांकडे हात पसरवण्यापेक्षा तुम्ही माझ्याकडे मागायचे ना जाऊबाई, मी तुम्हाला असे पैसे दिले असते आणि घरच्यांकडे हात मागायला काय लाज वाटणार आहे, मला का बोलला नाहीत तुम्ही? तेव्हा लगेच आता जीजी मात्र इथे शशिकलाकडे रागाने बघत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा जाऊबाई, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या मंजिरीसाठी काहीही करू शकता आणि म्हणूनच पैसा महत्त्वाचा नसतो, जीव महत्त्वाचा असतो, हो की नाही? माझा नवरा तिकडे दुबईला पैसे कमवतो म्हणून म्हटलं चला यांना मदत करूया. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला तू बोलते ते अगदी बरोबर आहे, पैसा महत्त्वाचा नसतो, जीव महत्त्वाचा असतो, पण एवढे पैसे? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला मी तुला आज ओळखत नाही, कधीपासून तुझा एवढा चांगुलपणा तयार झाला गं तुझ्यात? अगं मी तुला खूप चांगलं ओळखते, नक्की तुझा काहीतरी हेतू असणार आहे या पाठीमागे. नेमकं काय चालू आहे तुझं, काय काय म्हणायचं आहे काय तुला, सांग की आम्हाला स्पष्ट. तेव्हा शशिकला आता टाळ्या वाजवते आणि मला लागते, वा जाऊबाई काय हुशार झालात ना तुम्ही, अगदी माझ्याबरोबर राहून राहून ना माझ्यासारखाच झालात. कळलं तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते? माझ्या मनात काहीतरी हेतू आहे बरं का जाऊबाई, नक्की आहे, सांगू का? तेव्हा लगेच आता जीजी मला लागते, हो ना, मग आता तू एवढं सगळं बोलतेस तर सांगून टाक काय आहे तुझ्या मनात. त्याच वेळेस आता लगेच इथे घराचे पेपर शशिकला दाखवते आणि मग लागते, कसं आहे ना जाऊबाई, तुम्ही या पेपरवरती फक्त एक सही करा, मग तुमच्या मंजिरीसाठी हवे तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे, या बदल्यात मला एवढं घर दिलं तर बरं होईल, हो की नाही? आता मात्र जीजीला राग येतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं शशिकला अशी कशीच आहे गं तू पाताळयंत्री बाई, अगं तुझ्यापेक्षा एखादा साप परवडेल, तो तरी एवढा वेळा फणा मारणार नाही, एवढ्या वेळा तू त्रास देते आम्हाला, का असं बघते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जाऊ बघा बघा बाई जाऊ बाई, तुम्ही किती बोलता अहो मला, पाताळ यंत्री म्हणताय मला, अहो पण मी तुमच्यासाठी हे सगळं करते. आता तुम्ही इतरांकडे पैसे मागत होता की नाही, मला वाटलं की तुम्हाला तुमच्या मंजुरीच्या जीवाचं खूप काही पडलेलं आहे, पण नाही, तुम्हाला तर इथे घर आवळून बसायचं आहे ना, तुमच्या मुलीच्या जीवापेक्षा तुम्हाला घर महत्त्वाचं आहे का जाऊबाई? अहो माझा नवरा तिकडे खोऱ्याने जरी पैसे कमावत असला ना तरीही मी इकडे पैसे उधळू शकत नाही ना हो. आता या बदल्यात तर मला काहीतरी घ्यावंच लागेल ना. आणि तसंही तुम्हाला तुमच्या मुलीचा जीव महत्त्वाचा आहे की हे घर महत्त्वाचं आहे हे तुम्हीच बघा बाबा. आता नाना मात्र विचार करू लागतात. त्याच वेळेस आता जीजी नानाकडे बघू लागते तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, एकमेकांकडे काय बघताय भाऊजी? अहो तुम्हाला मी जे म्हणते ना ते पटत नाही आहे का? हे बघा, आज तुम्ही जर हे पैसे घेतले तर तुमच्या मुलीला तुम्ही मुंबईला घेऊन जाऊ शकता, तिचा जीव वाचवू शकता, हो की नाही? आणि जर तुम्ही काहीच केलं नाही आणि हातावरती हात धरून बसलात तर तुमची मंजिरी जाईल आणि मग काय हे घर उरावर घेऊन बसणार आहात का? काय करणार आहात या घराचं? त्यापेक्षा तुमच्या मुलीचा विचार करा आणि घ्या हे पैसे, एक सही करा आणि तुमच्या मुलीचा विचार करा, तिचा जीव वाचवा. उगाच नंतर उद्या काही कमी जास्त झाल्यानंतर नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आता वेळ आहे तर तुम्ही पैसे घेऊन टाका. त्याच वेळेस आता लगेच शशिकला इथे जीजीच्या हातात ते पेपर देते तेव्हा लगेच आता इकडनं ईशा आणि रुजिदा हे सगळं काही बघत असतात. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं रुजुदा दीदी कसली ही मम्मी, बघ ना कसला विचार करते, एवढ्या घरांचं काय करणार ही, एवढेच सगळे पैसे नाना आणि जीजीला देते ही आणि त्या बदल्यात काय घेते तर घर. कशासाठी हवं हिला घर? आता तू तुझ्या नवऱ्याबरोबर जाशील आणि तिकडेच राहशील आणि उद्या माझं लग्न झाल्यानंतर मीही माझ्या नवऱ्याच्या घरी जाईल, मग एकटी ही राहिली आणि एक दिवस ही तर मरणारच आहे ना, एक ना एक दिवस ही मेल्यानंतर हे घरात कोण राहणार आहे, काय करणार या घरांचं, कशाला हवं हिला एवढं मोठं घर? त्याच वेळेस आता लगेच ईशा म्हणू लागते, जर हिने एवढे सगळे पैसे माझ्या लग्नासाठी खर्च केले असते तर आता माझं आणि रायाचं लग्न झालं नसतं का? तेव्हा रुजिदाला राग येतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, ए ईशा गप्प बसून बघायचं असलं तर बस, नाही तर निघून जाईत ना, तुला गुपचूप बघायचं आहे का? उगाच काही फालतूची बडबड करू नको. ईशा मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस ते मंजिरी आता रायाला thank you म्हणत असते तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं thank you कशासाठी म्हणते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया परवा दिवशी संध्याकाळी तुम्हाला ते चांदण्या दाखवलं ना, कसलं भारी वाटत होतं मला, खरंच राया एकदम भारी वाटलं, खूप छान वाटत होतं मला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तुला आनंद झाला ना, तुझ्या चेहऱ्यावरती आनंद येण्यासाठी मी काय बी करू शकतो मिस फायर, झाला ना तुला आनंद? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया खरंच आनंद झाला, पण शेवट काय म्हणत होता राया तू, तुझ्या मनातलं काहीतरी सांगत होता मला, पण त्यावेळेस अचानकच मला असं डोळ्यावरती अंधारे आल्या, समोर काही दिसेन असं झालं आणि ऐकेन असंही झालं. काय बोलत होता राया, सांग ना, तुझ्या मनातलं काहीतरी सांगत होता ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर. आता राया लाजू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया सांग ना काय आहे तुझ्या मनात? तेवढ्यात राया काही सांगणार ते डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ अरे तुला ही टेस्ट कोणी करायला सांगितली होती? अरे या टेस्टमध्ये मंजिरीला वाचवण्यासाठीचा उपाय सापडला. अरे मंजिरीच्या पोटात जे विष जात होतं ना ते समजलंय आणि त्यानुसार आता आपण मंजिरीवरती विलाजही करू शकतो, पण हे खूप घातकी विष होता, ते राहून राहून माणसावरती अटॅक करत होतं आणि असं विष मंजिरीच्या पोटात गेलंच कसं? आता मात्र राया खूप खुश होतो आणि डॉक्टरांना म्हणू लागतो, खरंच डॉक्टर आता मिस फायर लवकरात लवकर बरी होईल, म्हणजे तिच्यावरती औषध उपचार करता येतील. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो राया भाऊ, पण एवढं सगळं पॉयझन मिस फायर म्हणजे या मंजिरीच्या पोटात गेलंच कसं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, हे सगळं काही मला माहिती आहे, पण आता मी काय बी सांगू शकत नाही. आता आपल्याला मिस फायर बरी होणं महत्त्वाची की नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तिच्यावरती उपचार करा. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो आता आम्ही लगेच औषधं वगैरे देतो तिला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पण तिला तर औषधांची ॲलर्जी ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया काळजी करू नको, आम्ही आधी ॲलर्जी टेस्ट करतो आणि त्यानुसारच तिच्यावरती उपचार सुरू करतो, म्हणजे कसं ती लवकरात लवकर बरी होईल. आता डॉक्टर तिथनं निघून जातात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया हे सगळं काय आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर त्या घोरपडेने खूप मोठा घाट घातला होता आणि आता बास, आता त्या घोरपडेचा खेळ संपला. तर इकडे आता जीजी नाना एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे, तू जो विचार करते ना तोच विचार माझ्या मनातही चालू आहे. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, अहो मग विचार कसला करताय, तुमच्या मुलीचा जीव महत्त्वाचा की नाही, मग जा पटकन एक सही करा, म्हणजे कसं काम होऊन जाईल तुमचं, तुम्हाला तिला मुंबईला घेऊन जाता येईल, हो की नाही. आता जीजी लगेच तिथे टेबलवरती बसते आणि पेन हातात घेऊन त्या पेपरवरती सही करणार. तेच लगेच आता शशिकला मात्र खूपच खुश होते आणि मनाशीच म्हणू लागते, वाह जाऊ बाई, एकदा का तुम्ही यावर सही केली आणि तुमच्यानंतर या म्हाताऱ्याने एकदा सही केली की काम झालंच म्हणून समजा. मग बघा हे सगळं घर माझं होईल आणि मग कसं तुम्हाला सगळ्यांना या घरातनं मी धक्के मारून बाहेर काढते का नाही ते बघाच तुम्ही, असं आता म्हणत शशिकला खूप खुश झालेली असते. आता जीजी त्यावर सही करणार तेच नानांचा फोन वाजू लागतो. तेव्हा जीजी लगेच पेन खाली ठेवते आणि नानांकडे बघू लागते. तर आता इथे रायाने हॉस्पिटलमधनं फोन केलेला असतो. त्यावर आता जीजी विचारू लागते, अहो कुणाचा फोन आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कोण कडमडलं आता मधी? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं हॉस्पिटलमधनं फोन आहे. मग आता जीजी म्हणू लागते, अहो बघताय काय, मग उचला की पटकन, काय म्हणताय? नाना मात्र खूप घाबरलेले असतात, कशासाठी फोन आला असेल, मंजिरीला काही जास्त कमी झालं तर नसेल ना? आता नाना हॅलो म्हणू लागतात. त्याच वेळेस इकडनं राया म्हणू लागतो, नाना एक गुड न्यूज द्यायची, खूप आनंदाची बातमी बरं का. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय? अरे राया आनंदाची बातमी आणि काय बातमी सांग की पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टरांना आपल्या मिस फायरला वाचवण्याचा उपाय सापडला आणि आता लवकरात लवकर मिस फायर बरी होऊन घरी येणार आहे नाना, आता ती बरी होणार आहे, तिच्यावरती आता योग्य उपचार होणार आहे. नानाही खूप खुश होतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो काय झालं? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाना ही बातमी पटकन दिवशी जीजीला सांगा, त्या पण खूप खुश होतील. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो आम्ही लगेच तिकडे येतो. आता लगेच फोन बंद होता. जीजी विचारू लागते, अहो काय झालं, कसली आनंदाची बातमी आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे, डॉक्टरांना आपल्या मंजिरीला बरं करण्याचा उपाय सापडला त्यांनी कोणती टेस्ट केली, आता मंजिरी बरी होणार आहे. रायाचा फोन आला होता, आता आपल्याला तिला मुंबईला घेऊन जावंच नाही लागणार. तेव्हा लगेच शशिकला आता रागवते आणि मनाशीच म्हणू लागते, म्हणजे हा फोन या रायाने केला होता. हा रायाना सारखा माझ्या मागे का लागलेला असतो एखाद्या ग्रहणासारखा ना, तेच कळत नाही. सुखाने जगूच देत नाही आहे मला. 2 मिनटं उशिरा फोन केला असता तर काय बिघडलं असतं याचं? इतक्या वेळात त्या म्हातारा आणि म्हातारीने सही करून पण टाकली असती. तेवढ्यात आता लगेच इथे जीजी शशिकलाला म्हणू लागते, अगं शशिकला हे घे तुझे पेपर, आता मंजिरी बरी होणार म्हटल्यानंतर या पैशांची आम्हाला गरजच पडणार नाही ना. आणि कसं आहे ना, आता तिला मुंबईलाही घेऊन जावं लागणार नाही, तिला सापडला आहे आता उपचार तिच्यावरती औषधं करण्याचा, त्यामुळे हे घे तुझे पेपर. आता लगेच शशिकला ते रागानेच पेपर आपल्या हातात घेते. तेव्हा जीजी म्हणू लागते, कसं आहे ना, हे बघ तुला राग आला असेल शशिकला, तुला आनंद नाही झाला ना, तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय गं ते, पण काय करणार आता ऐन वेळेस फोन आला आणि आनंदाची बातमी भेटली ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही मला झालाय की आनंद. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, पण बरं झालं टपकन फोन आला, नाही तर तू आमच्या संधीचा फायदा घेतच होती की नाही शशिकला. आणि अहो आपण काय इथे बडबड करत बसलोय, चला पटकन चला जाऊया, तिकडे मंजिरीला भेटायचंय ना. आता नानाजीजी घाईघाईतच हॉस्पिटलला निघालेले असतात. तर इकडे रुजिदा आणि ईशा दोघेही खूप खुश झालेले असतात, कारण आता मंजिरी बरी होणार आणि लवकरात लवकर घरी येणार ही बातमी कळताच त्या दोघींनाही खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आता मंजिरीवरती उपचार सुरू करत असतात. त्याच वेळेस आता रायाही तिकडेच बसलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता तू टेन्शन घेऊ नको, आता बघ डॉक्टर योग्य उपचार करताय की नाही, आता तू लगेचच्या लगेच बरी होणार आणि घरी येणार, ठणठणीत बरी होणार आणि मग तू विठुरायाच्या मंदिरात जाणार, दुकानात जाणार, सगळीकडे जाणार, हो की नाही? खरंच खूप मज्जा येईल ना. मंजिरीचं मात्र सिस्टरकडे लक्ष असतं, कारण खूप मोठं इंजेक्शन ते आता भरत असतात. आता ते इंजेक्शन मंजिरीला द्यायचे याची तिला भीती वाटत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय, अगं कसली भीती वाटते तुला? तेव्हा मंजिरी लगेच रायाचा हात घट्ट असा पकडते आणि आपल्या हातात धरते. तेव्हा राया मात्र मिस फायरच्या त्या हाताकडे बघू लागतो. त्याला आता मिस फायर जेव्हापासनं त्याच्या आयुष्यात आलेली असते तेव्हापासून जे खूप सारे क्षण आठवू लागतात. राया मात्र मिस फायरच्या प्रेमातच पडलेला असतो. तो एकटक आता मिस फायरच्या हातांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता सिस्टरच्या हातनं ते डॉक्टर इंजेक्शन घेतात आणि मंजिरीला द्यायला येणार. तेच लगेच आता मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर हळूचा, खरंच खूप दुखतंय हो. तेवढ्यात आता राया ओरडतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे एवढं मोठं इंजेक्शन, नाही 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 डॉक्टर इंजेक्शन देऊ नका, अजिबात इंजेक्शन देऊ नका. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, एवढा का घाबरतोय? राया आता घट्ट मिस फायरचा हात आवळून धरू लागतो आणि म्हणू लागतो, नाही या डॉक्टर हे इंजेक्शन द्यायचं नाही, खूप मोठं इंजेक्शन आहे ते, नाही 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 नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतो, इंजेक्शन मला घ्यायचं आहे आणि मी तयार आहे ना, मी माझ्या मनाची तयारी केली, तू नको घाबरू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर पण मी माझ्या मनाची तयारी केलीच नाही, एवढं मोठं इंजेक्शन तुला, नाही नाही डॉक्टर हे मोठं इंजेक्शन नका घेऊ, छोटं घ्या, छोटी सुई लावा.
तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अरे राया भाऊ, तू चाकू सुऱ्यांबरोबर खेळणारा माणूस आहे आणि एवढ्याशा इंजेक्शनला घाबरतोय. अरे छोटी सुई आहे, इंजेक्शन जरी मोठं दिसत असलं ना तरी छोटी सुई वापरली आणि मंजिरीला बरी व्हायचंय ना लवकरात लवकर, घरी जायचंय की नाही, मग त्यासाठी तिला घ्यावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो बरं तर व्हायचंय, पण तुम्ही 10 गोळ्या द्या, एक नका देऊ 10 द्या, गोळ्या गिळेल ती, इंजेक्शन नको. खरंच किती त्रास होईल ना तिला, खूप दुखेल हो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण मला लगेचच्या लगेच बरं होऊन घरी यायचंय, घेऊ दे मला इंजेक्शन. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण नाही, मला खूप भीती वाटते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, तुला कशाला भीती वाटते, इंजेक्शन मी घेते ना. तेवढ्यात आता डॉक्टर सिस्टर हसू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डॉक्टर तुम्हाला काय झालंय दात काढायला, अहो खरंच दुखेल की ते. तेव्हा मंजिरी त्या रायाचे डोळे बंद करते आणि म्हणू लागते, राया तू डोळे बंद करून घे बरं. मंजिरी आता स्वतःच्या हातानं रायाचे डोळे झाकवते आणि म्हणू लागते, अजिबात डोळे उघडायचे नाही सांगून ठेवते. आता डॉक्टर द्या तुम्ही इंजेक्शन पटकन. आता पटकन डॉक्टर इथे मंजिरीला इंजेक्शन देतात. इकडे राया जोरजोरात ओरडत असतो, आई ग झालं की नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, झालं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बापरे केवढं मोठं होतं ना, खूप दुखलं असेल असे म्हणून आता लगेच प्रेमानेच इथे मंजिरीला ज्या ठिकाणी इंजेक्शन दिलेलं असतं त्या हातावरती प्रेमाने फुंकर मारू लागतो. मंजिरी मात्र एकटक रायाच्या चेहऱ्याकडे बघत असते. तर इकडे आता जय मात्र त्या अंधाऱ्या रूममध्ये मस्त आरामात बसलेला असतो. तेवढ्यात शशिकला त्याच्याकडे येते आणि मग लागते, ए जय घोरपडे, अरे कुठल्या स्वप्नात रंगलाय, इकडे बसून असा निवांत का बसलाय तू इथे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ मी जरी एवढा निवांत बसलेला दिसत असला ना तरी मला इथे सगळ्या कानाकोपऱ्याची खबर असते, सगळं काही इथे माझ्या हातात असतं आणि त्यानुसारच चालतं बरं का. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, अरे मी लहानपणी जी गोष्ट ऐकली होती ना ती खरी झाली. तुला माहिती आहे ती गोष्ट कुठली होती? एक ससा आणि एक कासव, त्या दोघांची शर्यत लागते आणि तो ससा मूर्ख ससा पुढे जाऊन मस्त आरामात झोप घेतो. त्याला वाटतं की मीच जिंकलोय, पण पाठीमागनं तो कासव कधी येतो आणि जिंकून जातो ना हे त्या सशाला कळत पण नाही. तशी गंमत झाली घोरपड्या तुझी, अरे तू झालाय ससा आणि तो राया झालाय कासव. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए स्पष्ट बोल ना, काय बोलायचंय तुला ते स्पष्ट बोल, मला काही समजेल असं बोल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे इकडे तू कासवासारखी झोप घेतोय आणि तिकडे त्या रायाने विजय मारला पण, अरे त्या मंजिरीला वाचवण्याचा उपाय सापडलाय. जयला तर धक्काच बसतो, तो उठून उभी राहतो आणि मग तो काय बोलते शशिकला, असा कसा उपाय सापडेल आणि कोणी सांगितला? तेव्हा शशिकला म्हणते, कोणी सांगितला काय सांगितलं हे मला माहिती नाही, पण त्या रायाने शोधून काढलंय आणि आता मंजिरी बरी होऊन घरी पण येणार आहे, तिच्यावरती उपचार चालू झाले. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही हे शक्यच नाही आहे, त्या रायाला मी सोडणार नाही, हे कसं कोणी करू शकतं, हे कुणालाही सापडू शकत नाही काही, मी मंजिरीला विष देत होतो ना हे कुणालाही काही कळू शकत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए बिंडोक, अरे तू इथेच विचार करत बैस, तिकडे मंजिरी बरी होणार आणि घरी पण येणार.
आता लगेच इथे जय म्हणू लागतो, त्या रायाला सोडणार नाही असे म्हणून रागातच तिथनं निघून जातो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, तू दरवेळेस असंच म्हणतो, याला सोडणार नाही त्याला सोडणार नाही, हवं तर काही करतच नाही, नेहमी म्हणत असतो मी त्या रायाची 10 पावले पुढे असतो, पण या मूर्खाला हे कळत नाही 11वं पाऊल तर तो रायाच टाकतो, याच्यापेक्षा कितीतरी पटीने तो राया हुशार आहे, असे आता शशिकला रागानेच म्हणत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी बरी होऊन घरी आलेली असते. त्याच वेळेस आता जीजी लगेच घोरपडेची बॅग घेऊन येते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ही कुणाची बॅग? तेव्हा जीजी म्हणू लागते, मला आता या घरात बाहेरचं कोणीही नकोय, माझी मंजिरी आता एकदम मरणाच्या दारातनं बरी होऊन घरी आली, त्यामुळे मला आता इथे कोणीही नकोय, असे म्हणून आता जीजी लगेच ती बॅग जयच्या हातात देते. त्याच वेळेस जयला मात्र खूप राग येतो. तेव्हा लगेच राय हसू लागतो आणि मला लागतं, घोरपडे साहेब अहो प्रेमाने का होईना जीजीने तुम्हाला घरातनं बाहेर काढलंय, चला आता, असे म्हणून आता लगेच घोरपडेच्या खांद्यावरती हात ठेवून राया आता घोरपडेची बॅग घेऊन त्याला घराबाहेर काढत असतो. रायाही आता घरातनं निघालेला बघताच मंजिरीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा मंजिरी आता रायाला कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.